हे आहे खरे समृद्धी महामार्गावरील साई धारा interchange. लक्षात घ्या, समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी लागणारे खरे साई धारा interchange जे बनत आहे ते इथे कामे सुरू आहेत. नाशिक नागपूर समृद्धी महामार्ग दोनशे मीटरवर. हे बघा, इथे बोर्ड लावलेला आहे, ज्याच्यावरनं बऱ्याच कमेंट्स आलेल्या. मी लिहिले की बोर्ड केव्हाही पडेल, तो बोर्ड इथनं गायब झालेला आहे. शॉर्ट्सवर त्या नको नको ते चालू होतं, त्यामुळे तो शॉर्ट्सवर कमेंट्स ऑफ करून ठेवलेल्या. इथे वाहतूक कोंडी होणारच आहे आणि संध्याकाळच्या वेळेस देखील होते. आणि आपण सध्या समृद्धी महामार्गावर जाण्याचा जो पर्याय आहे, जो रस्ता आहे, त्या ठिकाणावर आलेलो आहोत. हे vadpeची टेकडी. आणि इथे बघा सर्व अशा रॉंग साईड संध्याकाळी ते केले तर इथे फुल ट्रॉफिक करतात. हे बघा, इतकी मोठी गाडी रॉंग साईडने आली. आणि इथे जे चालू आहे काम समृद्धी महामार्गासाठी गाड्या तिथनं जात आहेत. समृद्धी मार्ग बघा, वरण बोर्ड लिहिलेला आहे. आणि या गाड्या ज्या आहेत त्या समृद्धी महामार्गाकडे जाणाऱ्या गाड्या आहेत. हे बघा, हा जो महामार्ग समृद्धी महामार्ग जो वळण आहे तो तात्पुरत्या स्वरूपात आहे, लक्षात घ्या. हे बघा कशा गाड्या आहेत तिथे. वाहतुकीचे नियम जराही पाळले जात नाही भिवंडीत. असो मुद्दा तो जो आता तुम्ही समृद्धी महामार्गातील वळण बघितला तो तात्पुरत्या स्वरूपातील वळण आहे. जे खरे वळण आहे ते म्हणजे साईधारा येथील interchange जे सध्या बनत आहे. बघा, आपण थोडं पुढे आलो काही ते साईधारा लॉजिस्टिक्स अँड वेअरहाऊसेस आहेत. हे बघा कशा गाड्या रस्त्याच्या मधोमध गाड्या कशा टाकतात. थांब रे थांब रे. आणि हा जो आहे मुंबई नाशिक महामार्ग, आपण vadpeची टेकडी इथनं समृद्धी महामार्गाचे वळण पाहिले, जे आता जे पाच तारखेला उद्घाटन झाले आमने ते इगतपुरी, ते ॲक्च्युली vadpe टेकडी ते इगतपुरी असं झालेलं आहे. आणि अशा प्रकारे साईधारा लॉजिस्टिक्स अँड वेअरहाऊसच्या इथे आलेलो आहोत. एक्झॅक्टली याच्या समोरच या बाजूला इकडे वळण राहणार आहे समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी. जे बनत आहे म्हणजे खरं जे वळण आहे समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी तेव्हा साधारणतः अजून दीड दोन वर्ष होतील. बघा इकडे कामे सुरू आहेत.
तुम्हाला दाखवू इच्छितो. हे बघा इथे गाड्या आहेत, या गाड्या इथे समृद्धी महामार्गाचे वळण आहे. इथून ज्या गाड्या आपल्या चढते समृद्धी महामार्गाच्या या बाजूने इकडे काम जे चालू आहे इकडून वरती जातील ते. आता त्या घडीला जो आमने कुक्षीचा ब्रिज बनत आहे समृद्धी महामार्गावर जाताना तिथनं निघतील. बघा इथे कामे सुरू आहेत. हे आहे खरे समृद्धी महामार्गावरील साई धारा interchange. लक्षात घ्या, समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी लागणारे खरे साई धारा interchange जे बनत आहे ते इथे कामे सुरू आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. बघा रस्ता बांधत आहेत, पूल बांधत आहेत. या साईडला जे ती हे बघा हे जे डोंगरसारखा भाग दिसत आहे हा कल्याणहून येऊन ज्यांना समृद्धी महामार्ग जाण्याचं वळण बनत आहे. चिखल आहे ना तर मी तुम्हाला घेऊन गेलो असतो वरती, दाखवलं असतं काय ते. इथून रस्ता बनवला वाटतं, प्रयत्न करूयात आपण. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. इथून मला कामाला जाण्याचे वळण घ्यावे लागते, कारण आपल्यासाठी आपली मराठी नेहमीच वेगवेगळे अपडेट्स घेऊन येत असते. मी वळण घेऊन आलेलो आहे पुन्हा तुम्हाला दाखवण्यासाठी की हे बघा इथे कामे कसे सुरू आहेत आणि हा रस्ता बंद आहे. हा बघा हे जे चढण आहे, हे जेव्हा आपण कल्याणहून येऊ, पडघा कल्याण येऊन, तेव्हा आपल्याला समृद्धी महामार्ग जाण्यासाठी जे चढण आहे ते इथे बा बांधले जाते. चिखल झालेला असल्यामुळे गाडी टाकणं थोडं कठीण आहे, नाही तर मी नक्कीच गाडी घेऊन गेलो असतो. कारण चिखलात जर गाडी फसली तर पुन्हा निघणे कठीण होईल. त्यात पाऊस पडत आहे, नको बिना रिस्क नको. हे बघा इतका मोठे साई धारा interchange जे बनत आहे, हे मुंबईला उतरण्यासाठीचा रूट आहे आणि तिकडे जो आहे तो मुंबईहून नागपूरला जाण्यासाठीचा रूट आहे.
Saidhara interchange समृद्धी महामार्ग. पंढरपुरी चहा घेऊयात आणि व्हिडिओ ते संपूयात. सकाळी चहा प्यायलो नाही, इथे आली पंढरपुरी चहा. मस्तपैकी पंढरपुरी चहा पिऊ आणि मग कामाला जाऊ. मुंबई नाशिक महामार्ग. भाऊ एक चहा दे रे.